प्रेक्षक मित्र हो, नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते तिने त्या माणसाला सापडलेलं असतं आणि त्या माणसाला घेऊन ते पोलीस स्टेशनला येतात आणि त्याला कोठडीमध्ये टाकतात. तर आता इकडं जो सत्य आहे तो पब्लिकचे प्रश्न सोडत असतो, नागरिकांचे प्रश्न सोडत असतो आणि ते विचारतो, सत्या काय प्रश्न आहे तुमचा पुढचा, विचारून घ्या पटकन, असं सत्य विचारत असतो. तर आता बलमा म्हणतो की अरे सत्या, आता जाऊ दे ना, तुझा आज पहिला दिवस आहे, त्यामुळं तुझं थोडा एन्जॉय कर, आता आपल्याला ते साजरी सेलिब्रेट करायचं आहे तुझा पहिला दिवस. तर सत्या म्हणतो की सेलिब्रेट तर नंतर पण करता येईल रे, पण मला आधी हे नागरिक महत्त्वाचे, हे माणसं महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळं मला त्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत बलमा, असं म्हणतात. आणि आता सत्या त्यांचे प्रश्न सोडवत असतो. तिथे एक पोरगं गुच्छा घेऊन येतं आणि म्हणतं की धर सत्या, तुझ्यासाठी आणला आहे गुच्छा. तर सत्या म्हणतो की काय नको, ते बाजूला ठेवू, आधी मला प्रश्न सोडायचे आहे, असं ते बोलत असतात. आता इकडं मंजू सत्याला कॉल, कोणतरी सत्याला कॉल करतं आणि सत्याला सांगतं की तो माणूस मंजूच्या हाती लागला आहे. सत्या म्हणतो की बलमा, तू इथलं सगळं ॲडजस्ट करून घे, तोपर्यंत आलोच मी. आणि सत्या पोलीस स्टेशनला येतो. तिथं आल्यावरती आता सत्या म्हणतो कुठं आहे तो माणूस, दाखवा मला. तर जेलमध्ये तो म्हणतो कोठडीमध्ये आहे. तो बघतो तर लगेच तो जातो आणि त्याची कॉलर वगैरे पकडतो आणि म्हणतो की तूच आहे ना तो, सांग तू कुणाचा माणूस आहे आणि का माझा पाटलं मला त्रास देत होता, कुणाचा माणूस आहे तू सांगतो की नाही, असं तो म्हणतो आणि त्याला हाणायला लागतो. तर लगेच आता मंजू म्हणते की सत्या शांत हो, हे घर नाही आहे आपलंवाला, इथे पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आपण आणि शांत राहा दर्शिक, एवढं डोक्याला हे नको करून घेऊ, शांत होतो का, असं त्याला म्हणतात. तर आता लगेच तो म्हणतो की हे बघा, मी काही केलेलं नाही आहे, मला सोडा. तर मोरे सर म्हणतात सत्या शांत हो. सत्याला सगळेजण ओरडतात. आता मंजू म्हणते की सत्या मी विचारते त्याला आता का करीत होता तो. तर आता मंजू आतमध्ये जाते आणि विचारते काय रे, तू कोणाचा माणूस आहे, का माझ्या सत्याला त्रास देत होता, सांग लवकर. तर तो माणूस काहीच बोलत नाही. तर आता मंजू म्हणते की बघा, नाही तर तुला थर्ड डिग्री द्यावं लागेल. तर तो माणूस काहीच सांगत नाही तरी पण. आता मंजू आणि सत्यान ते घरी येतात. घरी आल्यावरती ही सगळी बातमी ते पप्पाला त्यांना सांगतात. म्हणतात पप्पा अहो तो माणूस सापडला आहे आम्हाला, तो माणूस ते मंजूनी पकडला आहे त्या माणसाला वाघमारेनी, असं सत्या सांगतो. तर आता ते म्हणतात भारी काम झालं. तेवढ्यात मंजूला एक कॉल येतो आणि मंजू पूर्ण घाबरून जाते. तर आता तो कॉल उचलल्यावर मंजू म्हणते की काय झालं, कसं काय झालं, असं असं कसं काय होऊ शकतं, असं ती घाबरून फोनवर बोलते. तर आता ते चित्रकारांना ते विचारतात काय झालं आहे, काय झालं, सत्यान ते विचारतात, पण मंजू काही सांगत नाही. ती म्हणते मला अर्जंट पोलीस स्टेशनला जावं लागेल आणि मंजू अर्जंट पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला आल्यावरती ती बघते तर तो माणूस खाली पडलेला असतो. तो पूर्ण त्याच्या तोंडातून फेस वगैरे होतो आणि तो तिथे पडलेला असतो. आणि आता मंजू म्हणते की हे सगळं कसं काय झालं आहे, सगळ्यांना विचारते पण तिला कोणीच काही सांगत नाही, कारण ते म्हणतात काय माहिती कसं काय झालं, पण हा माणूस अचानक खाली पडला आहे. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल आणि तो माणूस आता खरंच सोडून गेला असेल का स्वतःचा जीव, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.